हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चाललंय काय आता काम चाललंय माझे. काय भांडी घासल्यात, मस्तपैकी भांडी घासून घेतली. संध्याकाळची तयारी आहे. दुपारचं काय स्वयंपाकाचं काय दाखवलं नाही मी तुम्हाला, तर आता म्हणलं संध्याकाळचं दाखवाव. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय, लय ऊन आहे, लय कडक ऊन पडलंय. चार वाजलेत, बरोबर चार वाजल्यात. हा, तर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, कारण पोरांची रात्रपाळी चालू आहे ना आता, त्याच्यामुळं. तर चला आता स्वयंपाकामध्ये दाखवते तुम्हाला मी काय बनवणार आहे. दोन दिवस झालं, हे बघा मटकी भिजाय घातली होती, दिसते हा का? मटकी भिजायला घातली होती, तर ती आता मस्त काढली आणि काढून आता ह्या काही तसं म्हणलं धुवून धावून आतमध्ये घेऊन जावं. हम्म आज बनवायचं आपल्याला मस्त मटकीचं झणझणीत कालवण. हा लय दिवसातून मटकी बनवती आज, कारण इकडं आहे ना मटकी नाही मिळत. तुम्हाला मटकी म्हणलं तर कोण देणारच नाही. इकडं ह्या मटकीला मोठ म्हणतात, मोठ मोठ. हा. आणि जे ह्याला मोठ म्हणतात मटकीला, आणि हरभऱ्याला चणे म्हणतात, काळे छोले म्हणतात, चणे म्हणतात. आणि जी चवळी आहे ना, चवळीला ह्याला इकडं लोबिया लोबिया म्हणतात. हरियाणामध्ये लय विचित्र नाव आहेत. तर मटकी म्हणलं तर कोणच देणार नाही, मोठ म्हणावं लागतं. तर आता आपण बनवणार आहे मस्त मटकीचं कालवण. हम्म. हरियाणामध्ये महाराष्ट्राची चव. मटकीचं माहिती ना तुम्हाला? मटकीची उसळ पण बनती, हा मटकीची कालवण पण बनतं, मटकीची आमटी पण बनती, आणि मटकीचा मिसळ पाव पण बनतो. मिसळ किती प्रकार असतात मटकीचे. आणि हे तर मटकीला कोण ओळखत नाही. हे तर मोठ म्हणलं तर ओळखतात, मटकी तर कोण ओळखतच नाही. खायचं तर लांबच राहिलं, कोण खात नाही इकडं हरियाणामध्ये मटकी, त्याच्यामुळे इकडे भेटत पण नाही. लय लांबून कुठून कुठून आणावं लागते मला. <laughs> तर चला आता दाखवते तुम्हाला मस्तपैकी स्वयंपाक थोडक्यात थोडक्यात. वातावरण पण छान झालेलं आहे मस्त आपल्या इकडे, ऊन लई आहे. काम झाले सगळं आता, आता मस्त स्वयंपाकाची तयारी. हा, काम मस्त झालेलं आहे सगळं. हे बघा, दिसतंय का?
मस्तपैकी सगळं आवरलेलं आहे बघा. हा मटका बघा, लाल लाल मटके आहेत इकडं. तर चला आता भेटू आपण पुढं. हा बघा बघा <laughs> ऋषीचं काय चाललंय. हाय कर दे ऋषू.
हाय गरम है.
गरम व्हायला लागलेलं आणि ह्या का रोट्या चालू केल्या तुम्ही बनवायला. तर आता ह्या रोट्याचे तुकडे का करायला लागलाय माहिती का? ह्या रोट्यांचे ह्या रोट्यांचे तुकडे बाहेर पक्ष्यांना. आता ह्या दोन रोट्या बनवल्या, त्यातले रोटी एक बाहेर पक्ष्यांना आणि एक तेव्हा ते चटणी दिली त्याला. तेव्हा तिथे प्लेटमध्ये दिखाई रे. ह्या काय ही चटणी कशाची आहे माहिती आहे का? जे आपण मटकीचा मसाला बनवलाय ना, हा त्या मसाल्याचे फ्राय केली. तर म्हणलं मग मी उशीर होईल, त्याच्यापेक्षा मी आहे ना ह्या फ्रायवाल्या मशी चटणी संग मी रोटी खातो, तर तू भाजी बनव. तर आता मटकीची भजी भाजी टाकलेली मी शिजायला आणि रोट्या बनवून दिल्यात. आता हे पक्ष्यासाठी रोटी ह्या का दाखव रे हातात. हा काय रोटी पक्ष्यासाठी चालवली. आता हे इथं जेवणार आहे, जेवण चालू आहे त्याचं, पण आता पक्षाला ठेवून येईल पहिलं. तर तर असं गाय गायत काम चालल्यात. जरा घ्या. तर चला आता हे काय आपल्या मस्त ह्या रोट्या लागलेली बनवायला मी, आणि आपली भाजी सुद्धा व्हायला लागलेली, असं काय नाही. ह्या का मस्त भाजी अगदी ओके मध्ये म्हणायला लागलेली. ह्या का मटकीची मटकी आणि हरभऱ्याचं, हरभरे आणि मटकी दोन्ही मिक्स मी भिजाय घातलं होतं आणि ते भिजाय घालून हे बघा असं मस्त शेंगदाणा खोबरं, हा शेंगदाणे खोबरं पण टाकलेलं आज थोडंसं म्हणलं शेंगदाणा खोबरं आणि लाल तिखट, हळदी, लसण, अद्रक आणि कांदा, टमाटर एवढं टाकून वाटून घेतलं. आणि आता मस्तपैकी हो का शिजाय टाकलेलं आहे. आणि त्याच्यातलाच मसाला त्या का तुम्हाला दाखवते हो का ह्यो, कारण कांद्याचा त्या ह्याचा बटाटा काय कांदा मट शेंगदाणे आणि खोबऱ्याचा मसाला आहे ना, त्यांनी मसाला छान लागायला लागलाय त्याला. तर म्हणतोय मम्मी छान लाग त्या काय आ
एकच नंबर लागतंय, एकच नंबर, एकच नंबर लागतंय,
एकच नंबर लागतोय मसाला, छान लागला ना,
एक नंबर किती
कारण शेंगदाणे आणि खोबरे आहे ना त्याच्यात. दिखाई एक बरोबर. हे काय असा फ्राय केलाय
बढिया मस्त पैकी.
ते खोबऱ्याचं आणि त्याचं कॉम्बिनेशन झालं ना दोन्ही, त्याच्यामुळं. तर आपली भाजी पण लागलेली आहे मस्तपैकी हो का व्हायला. पोरांसाठी आपला डबा माझा मी तयार केलेला आहे आणि त्यातच दोन रोट्या माझ्या पण बनतील आता. तर चला आता मी घेते रोट्या बनवून. हा चला आता मस्तपैकी हे बघा लागली रोट्या बनवायला. हम्म भाजी झाली आणि ऋषीने जे भाजीतली चटणी होती त्या चटणी संगत त्यांनी पण रोट्या खाल्ल्या, जेवण केलं. आता त्यांचा डबा तयार करायला लागली. मस्त डबा पण तयार झालेला आहे छानपैकी. आपलं कढईभर भाजी पण बनवली मी. हम्म आणि आता रोट्या टोपलभर रोट्या झालेल्या आहेत. आता ह्या पण बनवल्या म्हणजे मस्तपैकी डबा देते त्यांचा दोघांचा सुद्धा. आता हे आठवडा त्यांचा अजून सोमवार ते शनिवार रात्रपाळी आहे, कारण पंधरा दिवस दिवस पाळी आणि पंधरा दिवस रात्रपाळी चेंज होतो ना असं, त्याच्यामुळं. तर चला आता त्यांची ड्युटी अशी तर माझं पण असंच काम असतं. कवा सकाळचे व्हिडिओ असतात, कवा संध्याकाळचे असतात. हम्म असतात पण हा. आणि आज दिवसभर काही टाकलं नाही व्हिडिओ मी. म्हणलं आता झोपले पण होते, आराम पण करायला लागली होती ना पोरं त्यांनी. हे बघा मस्तपैकी हा का टोपलभर रोट्या बनवल्यात छानपैकी. हा हा कोई आ रहा है? आओ हो, बाहेर कोणतरी आले बघून येते आम्ही.
अरे
हाय कर दे.
हाय
आजा. संतोषची आई आली. संतोषची आई तुम्हाला माहिती ना, संतोष माझी मैत्रीण आणि तिची मम्मी. हा आजा.
पूरी वीडियो बनाओ से मेरे तू तो।
हा ऋषी तर आंघोळ चालली हो का? नाही दाखवत, नाही दाखवत.
तौलिया क्यों तौलिया धर दिया रे?
और बोल भी बोल भी समझ बना थी। हैं उन पर पछाण में आ जाओ से केरा के के बंद है या तो।
हाँ.
हे काय स्वयंपाक चाललाय बनवायचा मस्तपैकी. हा, आली संतोषची आई. आजा चहा बनावून गिरी. हो का मस्तपैकी आपली मटकीची मटकीची भाजी बनवली. हा छानपैकी बघा. हा का मस्त तरीवाली हो का, तरी पण छान आली. अजून का आपण चाललंय ना, गॅस चालू आहे ते त्याच्यामुळं. तर हे आपली मटकीची भाजी
लोड़े गाड़िया में देख कर
कशी वाटली? चला आता ते आलेले आहेत, त्यांच्या संग जरा बोलती.
तो बुढ़ा साथ नहीं था।
हम्म आणि घेते अजून रोट्या राहिलेत माझ्या बनवायच्या, तर घेते आता रोट्या बनवून. हा चला, भाजी कशी वाटली ते पण सांगा.
चला मस्त आहे बघा स्वयंपाक तयार झालेला आहे आपला. हा मस्त कढईभर कालवण बनवलं होतं मटकीचं, टोपलंभर रोट्या बनवल्या, पोरांचे डबे सुद्धा पॅक केल्यात, तुमच्या समोर दिसत असतील तुम्हाला, काही दोन्ही डबे पॅक केल्यात. कढईत भाजी तेवढी राहिली आता, त्याच्यावर मी एकटीच आहे बघा मालकीन. <laughs> हा आणि कढईभर ह्या बघा मस्त रोट्या बनवल्या टोपलंभर. तर आता ऋषी गेलेला आहे बाहेर दुकानाला. ह्या बघा ह्या आल्यात ना, ह्यांच्यासाठी चहा बनवायचा आहे मस्तपैकी. हा तर असतात हे कवा कवा आमच्याकडे असतात बघा, येतात फिरत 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 त्यांचं असतं इकडे येणं. कोण नाही कोण कोण नाही कोण आपल्याकडे चालूच असतं बरं का. हा असं काही नाही मस्तपैकी. हे बघा आता मस्त हे झालं, ऋषीचा डबा पॅक केलाय. आता ऋषी एक तर रोहनचा एक ऋषीचा, दोघांचे डबे पॅक केलेले, दोघं आपले डबे घेऊन जातील. हा आणि मग नंतर आता माझं एकटीचं राहिलं. असंच माझ्याकडे कोण नाही कोण लेडीज येतच असतात बसायला. हा आणि मग आपलं निवांत बसून गप्पा वगैरे. आता दूध चहा बनवणार आहे, मस्त चहा पिऊन त्यांना मग पाठवते. आणि झालं माझं तर हे झाले आज स्वयंपाक. कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. मस्त भाजी बनवलेली आहे बघा, आहे का. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, असेच तुम्हाला चांगले चांगले मस्त व्हिडिओ. तर काय आता व्हिडिओकडे जास्त लक्षच लागा ना, वॉच टाइम पण माझा राहिलेला आहे, घराचं काम पण राहिलंय, लय कामं राहिल्यात. आता बघू का होत्याल तर होत्याल, पण तेवढं तेवढं करायचं. तर चला जरा टेन्शन मध्येच, टेन्शन असतेच हो माणसाला, संसार आहे म्हणल्यावर टेन्शन हे असणारच. तर ते टेन्शन सुद्धा सगळं ठेवून बाजूला <laughs> आणि हसत राहायचं आहे का नाही. तर चला हे तर अशाच गप्पा आपल्या राहत्याल कवर पण. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. सगळ्यांनी काळजी घ्या आणि स्वयंपाक कसा झाला ते पण सांगा. बाय बाय करते रे.
बाई.
हा.